दक्षिण मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर निलेश लंके साहेब यांच्या नेतृत्वानं नानासाहेब फुले यांचं प्रतिष्ठानच्या वतीनं स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी निलेश लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पारनेर पंचायत समितीचे सभापती सुदामजी पवार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं नियोजन सुंदर आहे. बिराशेठ कोकणर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर ज्या भाविकांना आरोग्य सेवेची गरज आहे, ज्या भाविकांना आरोग्य सेवेची गरज आहे, अशा भाविकांसाठी या ठिकाणी आरोग्य पथकही उपलब्ध आहे. अनुभवी डॉक्टरांचं आरोग्य पथकही या या ठिकाणी भाविकांसाठी उपलब्ध केलेलं आहे. आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे.